आज एकमेकांच्या विरोधात त्या ठिकाणी लढते हे महाराष्ट्राला माहीतच झालंय. परंतु त्याच पवार कुटुंबामध्ये दुसऱ्या 2 नंबरच्या पवारांनी पवार साहेबांसोबतच ज्या पद्धतीनं द्रोह केला, पक्ष फोडला आणि आता स्वतःच्याच बहिणीच्या विरोधात निवडणूक लढण्याचं त्या ठिकाणी जे काही षडयंत्र सुरू आहे, महाराष्ट्र हेही राजकारण बघतोय. होय, मी चर्चा करतोय अजितदादा पवार साहेबांची, परंतु अजितदादा पवारांना त्यांच्या मतदारसंघात सुप्रिया सुळेंविरोधात दुसरा माणूस कुणी मिळणार नाही इथपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि खास करून पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू असताना छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुरंदर किल्ल्याच्याच पायथ्याची आणि त्याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेले त्या विधानसभेचे माजी आमदार, माजी मंत्री विजय शिवतारे साहेब अर्थात शिवतारे बापू यांनी अजित पवार साहेबांच्या विरोधात आता एल्गार पुकारलाय आणि त्यांनी आज स्वतःची उमेदवारी जाहीर केली की होय, मी लोकसभा निवडणूक नमो पॅनल करून माझ्या जनतेच्या माध्यमातून लढवणार आहे. कारण याच अजित पवारांनी हे शिवतारे साहेबांचे वाक्य की अत्यंत खालच्या दर्जाचं, शिवतारे साहेबांनी तो शब्दही वापरला की अत्यंत नीच राजकारण केलेलं आहे, कारण मी निवडणुकीत कसा निवडून येतो हे बघण्याचं काम आणि निवडणुकीत पाडण्याचं काम पवारांनी केलेलं आहे. त्यांच्या शिवतारे बापूंच्या अजेंड्यावर पूर्ण पवार हा जरी शब्द असला तरी अजितदादांनी कशा पद्धतीचं छळाचं राजकारण केलंय हे ते सांगायला विसरलेले नाहीत. म्हणजे युतीचा धर्म पाळावा लागणारे शिवतारे बापू महाराष्ट्रातल्या लोकांना आता फसवतायत की काहीतरी विधानसभेची बार्गेनिंग करायची म्हणून राष्ट्रवादीला अर्थात अजित पवार गटाला चॅलेंज करतायत, हे गेल्या 8 दिवसापासून कळायला मार्ग नाही. परवाच्या दिवशी टोकाची भूमिका शिवतारे बापूंनी मांडलेली असताना त्याच्यानंतर अजित पवार गटाच्या नेत्यांनी शिवतारे बापूंवर मुख्यमंत्री महोदयांनी कारवाई करावी अशा पद्धतीचे स्टेटमेंट दिलेले असताना सुद्धा मावळा थांबला नाही, तर मावळांनी ऍक्शन मोड घेतलं आणि आता स्वतःचीच उमेदवारी स्वतः जाहीर केली आणि मी बारामती लोकसभा निवडणूक लढवणार आहे. आणि अजित दादांनी जे काही त्यांच्या विरोधात वापरलेलं जे काही आयुध आहेत ते महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे.
पण सगळ्यात महत्वाचं, ज्या भाजपने बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशातला प्रमुख महत्वाचा मतदारसंघ म्हणून अजेंडावर घेतलेला असताना आणि काही झालं तरी पवार साहेबांची लेक सुप्रिया सुळे ज्या विद्यमान खासदार आहेत त्यांना पाडलंच पाहिजे म्हणून कुटुंबातच वाद लावून अजित पवारांच्या सौभाग्यवती सुनेत्राताई पवार यांनाच सुप्रिया सुळेंच्या विरोधात लढवण्याचं षडयंत्र जे काही आखण्याचा आणि त्यांचं नाव चालवण्याचा प्रकार होतोय. आता मतदारसंघात प्रचार करतोय मी, त्या मतदारसंघाचा पुण्यातला भाग असल्यामुळं, म्हणजे मतदार असल्यामुळं हे सगळं आपण पाहतोय, महाराष्ट्र सुद्धा पाहतोय. परंतु कुणालाही वाटलं नव्हतं दोघच लढतील आणि पवारांविरुद्ध पवार वाद लावून भाजपवाले लांबून तमाशा बघतील. RSS न तर हे सगळं अजेंड्यावर घेतलेलं आहे. माहितीस्तव सांगतो, कारण मला हे महाराष्ट्राला जबाबदारीनं सांगितलं पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुप्रिया सुळेंना टार्गेट करायचं आणि पवार साहेबांचं राजकारण थांबवायचं हा एक कलमी कार्यक्रम भाजपनं आखलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजितदादांना त्यांनी हाताशी धरलेला आहे. म्हणूनच त्यांच्याच कुटुंबातली किंवा त्यांचीच पत्नी या विरोधात लढण्यासाठी, कारण आजपर्यंत बारामतीमध्ये तरी कमीत कमी पवारांच्या विरुद्ध पवार हे निवडणूक शक्य नव्हती, कुटुंब फोडणं पण शक्य नव्हतं आणि विरोधात लढायला लावणं हे सुद्धा शक्य.